नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीमध्ये जर तुम्हाला हे 8 संकेत दिसले तर समजून जा की माता राणी तुमच्या घरी आली आहे. प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीतील तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माता तुमच्या घरात येत असते. ती तुमच्यावरती आपले आशीर्वाद वर्षाव करत असते. ती तुमचे कर्ज आणि गरिबी दूर करण्यासाठी आणि तुम्हाला सर्व दुःखांपासून मुक्त करण्यासाठी आली आहे. तेव्हाच तुम्हाला नवरात्रामधील हे संकेत मिळतात. जेव्हा नवदुर्गेचा आशीर्वाद तुमच्यावरती असतो, तुम्हाला हे संकेत मिळू लागतात. तर भक्तांनो, तुम्ही या संकेतावरून शोधू शकता की माता दुर्गा तुमच्या घरामध्ये आहे. माता भगवती, आई भगवतीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम आहे. प्रत्येकजण ही माहिती तुमच्यापासून लपवू इच्छितो, पण भक्तांनो, माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थिती जाणून देते. मग ते तिचे छोटे भक्त असोत किंवा मोठे भक्त असोत, माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थिती जाणून देते. तर भक्तांनो, या 10 चिन्हाद्वारे तुम्ही माता दुर्गा तुमच्यासोबत असल्याचे जाणून घेऊ शकता आणि स्पष्ट संकेत आहेत की नाही हे तुम्ही नक्की ओळखू शकता. नवरात्रीमध्ये असे मानले जाते की 9 दिवस चालणाऱ्या या शारदीय नवरात्रातील व्यक्ती मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या बळकट होतो. व्यक्तीची आध्यात्मिक शक्ती वाढते आणि अशा प्रकारे लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ इत्यादीपासून मुक्त होतात आणि त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते. त्यांचे बुद्धी नैसर्गिकरित्या वाढते, कार्य करू लागते. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया, जर माता राणी आपल्यासोबत असेल आपल्याला हे 10 चिन्ह मिळतात. हे चिन्ह कोणते आहेत हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. माझी तुम्हाला एक विनंती अशी आहे की तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ खूप मौल्यवान आहे. हा मौल्यवान व्हिडिओ इतर लोकांना शेअर करायला विसरू नका, कारण काय आहे, ह्या व्हिडिओचा त्यांना पण इतरांनाही फायदा झाला पाहिजे. आणि माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा लिहायला विसरू नका. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो, तुम्ही उपाय करणं न करणं आणि हे तुमच्यावरती आहे. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा नाही ठेवा हे तुमची इच्छा. पण भक्तांनो, ही एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमचे बोट वाचेल. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची सर्व इच्छा, तुम्ही स्वतः खूप बुद्धिमान आहात. म्हणून प्रिय भक्तांनो, या व्हिडिओला जास्त वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
जेव्हा नवरात्रामध्ये जेव्हा आई भगवती आपल्या घरामध्ये वास करते, तुमच्या घरामध्ये वास करते, तेव्हा तुम्हाला हे 10 संकेत मिळतात, ज्याद्वारे तुम्हाला कळेल की माता राणी तुमच्या पूजेवर प्रसन्न आहे, माता राणी तुमच्या सोबत आहे. तर प्रिय मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजेदरम्यान रडू लागतात, बरं मित्रांनो, आपण दररोज पूजा करतो, पण कधी कधी काय होतं, अश्रू येत नाही. परंतु नवरात्रातील जेव्हा तुम्ही पूजा करता आणि अश्रू येत लागतात तेव्हा समजून जा की माता राणी तुमच्यासोबत आहे. जर तुम्हाला पूजेदरम्यान कोणीतरी तुमच्या मागे उभे आहे असे वाटू लागले तर समजून जा की माता राणी नेहमीच तुमच्या सोबत आहे, आई भगवती तुमच्यासोबत आहे, ती तुमच्या ऊर्जेच्या रूपामध्ये उभी आहे. हे पहिले चिन्ह आहे. दुसरे चिन्ह म्हणजे जर काजवे चमकत असेल आणि तुमच्या कपड्यांना किंवा शरीराला चिटकत असेल तर मित्रांनो, जर काजवे चमकत असेल किंवा तुमच्या कपड्यांना किंवा शरीरात चिटकत असेल तर समजून जा की माता राणी तुमच्यासोबत आहे, माता राणी तुमच्यासोबत आहे. कारण मित्रांनो, काजवेला जोगीन म्हणतात आणि मी आता माता राणीची परमसेवक आहे. ती माता राणीच्या शक्तीच्या ठिकाणी आणि आपोआप त्यावर चिटकते. जर माता राणी तुमच्यासोबत असेल तर तुमच्या शरीरातील ऊर्जा आपोआपच जागृत होईल, नंतर ती येऊन तुमच्याशी जबरदस्ती चिटकू लागेल. तर भक्तांनो, तिसरे चिन्ह म्हणजे जर तुम्ही अचानकपणे झटक्याने जागे झाला तर समजून जा की माता राणी तुमच्या सोबत आहे आणि माता राणी तुम्हाला उठवू इच्छित आहे आणि माता राणी तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते. त्यानंतर चौथे चिन्ह म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला अत्तर, लोभान, धूप, चमेली किंवा इतर कोणतेही फूल असेल ते तुमच्या घराजवळ आढळत नाही, पण तरीही तुम्हाला त्याचा सुगंध येत असेल तर तुम्ही समजून घ्यावे की आई तुमच्यासोबत आहे. जेव्हा तुम्ही माता तुमच्या जवळ असते तेव्हा तुम्हाला मित्रांनो लोभांचा सुगंध येऊ शकतो. तुम्ही धूप आणि चमेली फुलांचा सुगंध घेऊ शकता आणि तुम्ही अशा फुलांचा सुगंध घेऊ शकता ज्याचा सुगंध आपण कधीही घेतलेला नाही, जो आपल्याला घराजवळ आढळत नाही. तर या चिन्हावरून तुम्हाला हे देखील कळू शकते की देवी माता तुमच्यासोबत आहे. तर मित्रांनो, आता पाचवे चिन्ह आहे ते आज आपण जाणून घेऊया. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला स्वप्नात एखादी लहान मुलगी दिसली, नवरात्रीमध्ये तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये एखादी लहान मुलगी दिसली, कारण लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते. तर नवरात्रीमध्ये लाल वस्त्र किंवा लाल झेंडा घातलेली, लाल फ्रॉक घातलेली एखादी लहान मुलगी दिसली, तुम्ही माता राणी तुमच्यासोबत आहे हे समजून घ्यावे. यासोबत जर दिवा लावताना दिव्यामध्ये एक विशेष आकार तयार होऊ लागला तर तुम्ही हे देखील समजून घ्यावे की माता राणी तुमच्यासोबत आहे. नवरात्रीमध्ये माता राणी तिच्या सर्व भक्तांना हे चिन्ह नक्कीच दाखवते. आता तुम्हाला कळले आहे की आपल्यासोबत आहे तर हे चिन्ह प्राप्त नक्की होतात. पण आता आपल्याला कळेल की माता राणी आपल्या घरामध्ये वास करते तेव्हा कोणते कोणते चिन्ह प्राप्त होतात.
मग आपण कसे ओळखावे माता राणी आपल्या घरात प्रवेश केली की नाही, हे आपण बघायला पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती सांगेन आणि या लक्षणावरून तुम्हाला कळेल की माता राणी तुमच्या घरी आली आहे. आणि जर माता राणी तुमच्या घरात आली असेल, लवकरच तुमचे दुःख संपते आणि तुमचे दिवस दुप्पट आणि रात्री चौपट होतील. तुम्हाला इच्छित परिणाम मिळतील. बहुतेक लोक जेव्हा माता राणी त्यांच्या घरी येतात तेव्हा त्यांना कळत नाही की माता राणी घरात कधी प्रवेश केली आणि कधी गेली. भक्तांनो, तुम्हाला या लक्षणावरून कळू शकते की माता राणी तुमच्या घरी आली आहे. मग मित्रांनो, तुमची कोणती इच्छा त्वरित पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल? तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये याबद्दल देखील सांगू इच्छितो की जर तुम्ही असे केले तर तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतात. आणि माता दुर्गा जाणीवपूर्वक आहे, म्हणून देवी दुर्गा आपल्याला या दिवसामध्ये केलेल्या खऱ्या भक्तीचे फळ नक्की दाखवते. आणि यावेळी चुकीच्या कर्माची जाणीव असल्याने जर आपण वाईट कर्म केले तर देवी माता राणी आपल्याला लगेच वाईट परिणामसुद्धा दाखवते आणि आपल्याला शिक्षा देखील देते. तर मित्रांनो, नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसात आपण पूर्णपणे श्रद्धेने शुद्ध विचाराने जगले पाहिजे. आपण 9 दिवस कपट आणि द्वेष इत्यादीचा त्याग केला पाहिजे. मन साफ ठेवून पूजा केली पाहिजे. देवी दुर्गा ज्या घरामध्ये येते त्या घराला तीर्थक्षेत्रापेक्षा अधिक पवित्र येतं आणि शुद्ध बनवतं. तिथे राहणाऱ्या सर्व लोकांची बुद्धी भक्तिमय होते आणि घर पूर्णपणे शांत राहते. तुम्ही तुमच्या घरामध्ये हे देखील तपासले आहेत का? जर तुम्ही या 10पैकी कोणतेही एक चिन्ह दिसू लागले की समजून जा की माता राणी तुमच्या घरी आली आहे. जर आम्हाला काही चिन्हाबद्दल माहिती द्या, पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गे नसेल लिहिले तर कमेंट बॉक्समध्ये जय माता दी नक्कीच लिहा. जेव्हा जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहिता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात. ज्यामुळे आम्हाला तुम्हाला चांगली माहिती देता येतं. आम्ही तुमच्या सर्वांसाठी ती माहिती घेऊन येतो. प्रिय भक्तांनो, आता आम्हाला असं कळवा की माता राणी अनेक वेळा आपल्या घरामध्ये प्रवेश करते, ती तिथेच बसते, पण आपल्याला स्वतःच्या मूर्खपणामुळे आपण ते ओळखू शकत नाही आणि माता राणीसाठी काही करू शकत नाही. जेव्हा जेव्हा माता राणी प्रवेश करते तेव्हा तेव्हा आपण इच्छा पूर्ण लवकर पूर्ण व्हावं अशी प्रार्थना करतो. तर भक्तांनो, आज तुम्हाला हे संकेत कळवा की माता राणी आमच्या घरात प्रवेश केली आहे. हे संकेत समजून जा की तुम्हाला कोणकोणते फळ मिळते याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेन. जर तुम्ही माता राणीचे खरे भक्त असाल तर व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. जर माता गाय गाय तुम गाय जर माता गाय तुमच्या घरी वारंवार येत असेल, ज्या घरात माता दुर्गा राहते तिथे तिची बहीण कामधेनू तिची सेवा करण्यासाठी आणि तिचे दर्शन घेण्यासाठी वारंवार घरात दाराशी येते आणि ती घरात फिरत राहते. जर ती 9 दिवसामधून इथून पळून गेली नाही तर समजून जा की माता राणी तुमच्या घरात आली आहे. भक्तांनो, दुसरे चिन्ह म्हणजे घरात मधमाशांचे आगमन. मधमाशी ही माता दुर्गेचे ब्रह्मचारिणीचे रूप म्हटले जातं. ज्या घरात नवरात्रीमध्ये मधमाशी येते तेव्हा समजून जा की माता राणी त्या घरात आली आहे, कारण ती मधमाशी माता दुर्गेचे रूप असल्याचे चिन्ह म्हटले जाते. जर ती सेवक म्हणून तिचे पूर्ण रूप पाहण्यासाठी म्हणजे ती नवदुर्गेचे दर्शन घेण्यासाठी आली असेल तर समजून जा की माता दुर्गे आपल्या घरामध्ये आली आहे. तिसरे चिन्ह म्हणजे ज्योत तीव्रतेने जळत असावी. हो मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरामध्ये माता राणीला प्रसन्न करण्यासाठी आणि भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्योत स्थापित केली असेल आणि ज्योतीची ज्योत वेगाने फिरत असेल तर समजून जा की माता राणी स्वतः ज्योतीसमोर उभी आहे आणि तुम्ही तुमच्या अंतरात्म्यातून माता राणीची उपस्थिती देखील जाणवेल. तर या चिन्हावरून तुम्हाला कळू शकते की माता राणी तुमच्या घरात आली आहे. कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा दिव्याची ज्योत तीव्रतेने जळू लागते तेव्हा तेव्हा कारण तेव्हा माता राणी त्या दिव्यासमोर उभी असते. त्या माता राणीची जी ऊर्जा असते ती आपल्या दिव्यावरती पडते आणि त्यामुळे ती ज्योत की चरचर चरचर होत असते. भक्तांमुळे ज्योत वाढते. जर नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या दिव्याच्या वातीत अचानक फुलं येऊ लागले तर समजून जा की नवदुर्गा माता तुमच्यावरती प्रसन्न आहे. ती माता तुमच्यावर लक्षणरित्या आशीर्वाद वर्षाव करत आहे आणि माता राणी तुमच्या घरी आली आहे. माता राणी तुमचे दुःख दूर केल्यानंतर माता या जगातून परत जाईल, म्हणजेच ती तुमच्या घरातून जाईल. पाचवे चिन्ह सांगते की घरात काळ्या मुंग्या पाहून पुन्हा पुन्हा दिसू लागतात. जर काळ्या मुंग्या गटात वाढल्या आहेत, बाहेर पडत आहेत आणि रस्ता ओलांडत असेल तर समजून जा की माता राणी आली आहे, माता राणी तुमच्या घरात प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, सहाव्या राशी म्हणजे घरात अचानक एक आनंद सुगंध येऊ लागतो. नवरात्रीच्या काळामध्ये तुमच्या घरात माता दुर्गाची पूजा करताना अचानक तुम्हाला एक अत्तरासारखा तीव्र सुगंध येऊ लागला तर तुम्ही समजून जा की माता राणी तुमच्या घरामध्ये प्रवेश केली आहे. आणि नवरात्रीच्या वेळी जर तुमच्या पूजास्थळावर थंड वारा वाहू लागला तर समजून जा की माता राणी आली आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे आली आहे. तर भक्तांनो, सातवी राशी म्हणजे जर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी एखादा भिकारी फाटलेलं वस्त्र घालून आला तर समजून जा की माता राणी तुमच्या दारात भिकारी म्हणून आली आहे. नवरात्रीच्या वेळी जर कोणताही भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने कधी पाठवू नका, कारण माता राणी स्वतः भिकारी म्हणून आमची परीक्षा घेण्यासाठी येथे आली आहे.
तर मित्रांनो, नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही हे विशेष लक्षात ठेवावे की जर तुमच्या घरी कोणी भिकारी किंवा कोणताही मुलगा, कोणती मुलगी काही मागण्यासाठी आले असेल तर रिकाम्या हाताने तिला जाऊ देऊ नका. नवरात्रीच्या काळामध्ये घरात मंदिरात जर सरडा दिसला तर तो लक्ष्मी देवीच्या आगमनाचे लक्षण मानला जातो. तो माता राणीचा प्रवेश मानला जातो. असे मानले जाते की त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो आणि आर्थिक लाभांसोबत आर्थिक शुभ वार्ता तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. परंतु नवरात्रीच्या काळामध्ये कन्यापूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कन्यापूजनाने माता राणी जितकी प्रसन्न होते तितकीच उपवास आणि पूजनाने प्रसन्न होते. नवरात्रीच्या काळामध्ये लहान मुलींना माता राणीचे रूप मानले जाते. तर मुलींना अन्नदान केले जाते, त्यांना प्रसन्न केले जाते आणि त्या बदल्यात आशीर्वाद मागितले जातात. तर मुली प्रसन्न करण्यासाठी भेटवस्तू दिल्या जातात. असे मानले जाते की तुम्ही जर मुलींना कोणतीही भेट दिली असेल, ती आनंदाने स्वीकारली तर त्याचा अर्थ असा होतो तर माता राणी, माता वैष्णवी यांनी ती भेट स्वीकारली आहे, त्यांच्यावर ती मुली प्रसन्न आहेत. त्यांना समजले की त्यांना माता राणीचा आशीर्वाद मिळाला आहे आणि माता राणीच्या कृपेने लहान त्यांनी मागितलेली वरदान त्यांना मिळते. नवरात्रीच्या 10व्या वर्षी वयोगटातील मुलींचीच पूजा करावी. अष्टमी किंवा नवमीला मुलींचे पाय धुणे, त्यांना जेवण घालणे, भेटवस्तू देणे इत्यादी सर्वोत्तम मानले जाते. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी राहो, तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासू नये. तुम्ही म्हणून मुलींना कोणतेही सुंदर सुंदर भेट तुम्ही देऊ शकता. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की मुलींना जितकी आनंदी आणि खुश ठेवत असाल तितके लवकर माता राणी तुम्हाला फळ देते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मुलींना चॉकलेट बॉक्स, सुंदर कपडे देऊ शकता आणि कपडे देऊ नका तर स्टीलची भांडीसुद्धा तुम्ही देऊ शकता. मुलींना लोखंडी वस्तू देऊ नका. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा मुली त्यांच्या घरी जातात तेव्हा त्यांचे पाय स्पर्श करून मनामध्ये प्रार्थना करा की खऱ्या मनाने केलेल्या इच्छा देवी लवकरात लवकर नक्की इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.